हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल डाळ तडका. तर बनवायला अतिशय साधी सोपी ही रेसिपी आहे, खायला तेवढीच चविष्ट आहे. आपण जर बाहेरून आणायला गेलं तर खूप महाग असते. तर नक्की अशा पद्धतीने घरच्या घरी करून पहा, सर्वांना खूप आवडेल आणि अतिशय चविष्ट बनते. जिरा राईससोबत अप्रतिम लागते. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे छोट्या 2 वाट्या डाळी घेतलेल्या आहेत. तर मी इथे छोटी एक वाटी मसूर डाळ, लाल मसूरची डाळ असते ती, आणि छोटी एक वाटी मूग डाळ घेतली. तर सर्वात अगोदर आपण या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायचे. तर एका बाउलमध्ये या दोन्ही डाळी आपण काढून घेऊयात आणि धुवून घेऊयात. तर तुम्ही याच्याऐवजी ते तुरीची डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तर या दोन्ही डाळी मिक्स करून घेऊया आणि स्वच्छ 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे. याच्यामध्ये काही डस्ट किंवा पावडर वगैरे काही लावलेलं असतं तर ते सर्व निघून जातं. तर आता ह्या डाळी आपण धुवून घेतलेत. आता डायरेक्ट कुकरमध्ये टाकायचं. तर या डाळी आपण कुकरमध्ये टाकून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचे याच्यामध्ये. तुम्ही किती डाळ घेणार आहे त्यानुसार पाणी इथे टाकायचं. तर आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतले आणि आपण एक टोमॅटो घेतलेला तो मी असे मोठे तुकडे करून घेतलेत आणि त्या डाळीमध्ये शिजवून घ्यायचेत आपल्याला, ते सुद्धा टाकून घेतले. आता इथे पाणी कमी वाटते त्यामुळे मी आणखीन अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. तर एकूण 1.5 ग्लास पाणी टाकले, डाळी टाकलेत आणि एक टोमॅटो टाकला आहे. आता फक्त आपल्याला फास्ट गॅसवरती एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये व्यवस्थित या डाळी शिजल्या जातात, याच्यापेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाही. तर इथे पाहू शकतात मऊसूद अशा या डाळी टोमॅटो शिजलेले आहेत. हे पहा, अजिबात पाणी बाहेर निघत नाही कुकरमधून आणि व्यवस्थित डाळसुद्धा शिजली जाते. आता आपण हे मॅश करून घेऊया थोडंसं चमच्याने, म्हणजे हे एकजीव होईल. टोमॅटोसुद्धा चांगलं याच्यामध्ये मॅश होऊन जाईल आणि डाळीमध्ये याचा अर्क उतरेल. तर व्यवस्थित आपण टोमॅटो याच्यामध्ये मॅश करून घेतलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर इथे आपण 2 मीडियम आकाराचे बारीक कांदे चिरून घेतलेत. एक एक चमचा अद्रक आणि लसूणची तुम्ही पेस्ट घेतली तरी चालेल. मी इथे अद्रक आणि लसूण किसून घेतलं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता आणि 2 सुक्या लाल मिरच्या आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी जे आपल्याला साहित्य फोडणीमध्ये वापरतो ते. तर सगळ्यात अगोदर मी ते 1.5 पळी तेल टाकून घेतले. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. जिरे आणि कढीपत्ता चांगला फुलला की यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. खूप वेळ कांदा भाजायचा नाही, पूर्ण त्याच्यामधला सर्व अर्क निघून जाईपर्यंत कांदा परतवून नाही घ्यायचा, हलका फुलका सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण डाळ तडका बनवतो ना त्यावेळेस कांदा खूप तो करपल्यासारखा वाटतो आणि त्याचा फ्लेवर राहत नाही. तर हलका फुलका कांदा भाजून घेतला की याच्यामध्ये 1 चमचा अद्रक घेतले मी, ते किसून टाकले. आपण येथे हे सर्व परतवून घेऊया. तर तुम्ही आलं लसूणची पेस्ट वापरले तरीसुद्धा चालेल. आता थोड्या वेळ आपण हे अद्रक आणि कांदा परतवून घेऊयात. तर इथे सर्व हे जिन्नस चांगले परतून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे परतवून घेऊया. तर कांदा हळूहळू थोडासा लालसर रंगावरती परतवून होतोय. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा चटणी टाकून घेऊया. तर जी तुम्ही भाज्यांमध्ये तिखट वापरत असाल ते टाका, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. तर इथे मी छोटे 2 चमचे वापरलेत चटणी, म्हणजेच 1 चमचा चटणी टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर. आता हे सर्व जिन्नस तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. तर कांदासुद्धा आपला चांगला भाजून झाला पहा. तर मस्त असा फोडणीचा घमघमाट सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतली ती टाकून घेऊयात. तर सर्व डाळ इथे मी टाकून घेते एकदम मस्त. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर पाणी आपल्याला थंड टाकायचं नाही, हलकंसं गरम पाणी करून घ्यायचं. तर कुकरमध्येच 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आणि गरमच पाणी टाकायचं. गार पाणी टाकलं तर याचा सर्व टेस्ट निघून जातो, त्यामुळे आपल्याला इथे गरमच पाणी टाकून घ्यायचे. तर बऱ्याच वेळेस आपण भाज्या टेस्टी बनवतो, पण आपण गार पाणी टाकतो ना त्यामुळे भाज्यांची टेस्ट नाहीशी होते आणि म्हणूनच भाज्या टेस्टी बनत नाही. तर नेहमी पातळ भाजीमध्ये गरमच पाणी टाकून घ्यायचे. तर पाणी गरम झालेलं आहे. आता आपण इथे 1 ग्लास पाणी एवढं टाकून घेतले. तर डाळ तडका आहे ना तो खूप पातळ नसतो किंवा घट्टही नसतो, मीडियम अशी त्याची थिकनेस असते. तर आता इथे याची कन्सिस्टन्सी अशी आहे पहा. तर आता आपण याला कमी गॅसवरती एक उकळी काढून घेऊयात आणि याच्यावर आणखीन आपल्याला एक तडका द्यायचा आहे. ह्या तडक्यामुळेच या डाळीला अप्रतिम अशी टेस्ट येते. तर आता आपली इथे फोडणी करून झाली. आता आपण तडका देऊन घेणार आहोत. तर इथे मी छोट्या टोपामध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो 1 चमचा भर लसूण किसून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आहे आणि लसूण चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, म्हणजे याचा फ्लेवर स्मोक सर्व या तेलामध्ये उतरतो आणि डाळ तडक्याला खूप चांगली टेस्ट येते. तर लसूण लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये आपण 2 लाल मिरच्या घेतलेल्या, सुक्या लाल मिरच्या, त्या टाकून घेऊया आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तर हा गरम गरम तडका लगेचच आपण या डाळ तडक्यावरती टाकून घ्यायचे. तर मस्त असा फ्लेवर येतो या फोडणीमुळे आणि डाळ तडका आहे ना तो खूप टेस्टी होतो. तर पाहू शकतात एकदम जबरदस्त हॉटेल स्टाईल आपण इथे डाळ तडका बनवून घेतला आहे. मस्त सुगंध येतोय. तर गरमागरम तुम्ही जिरा राईससोबत हा डाळ तडका खाऊ शकतात. सोबत लोणचं पापड अप्रतिम लागतं. तर घरच्या घरी आपण किती छान डाळ तडका बनवून घेतली आहे पहा. तर याला कमी गॅसवरती आपण उकळी काढून घेऊयात आणि याच्यामध्ये चिमटभर साखर टाकायची, त्यामुळे अप्रतिम अशी चव लागते आणि याची टेस्ट बॅलन्स होते. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि एक चमचा कसुरी मेथी चोळून टाकायची. तर याच्यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला सगळ्या शेवटी टाकून घेतला आहे. तर व्हिडिओ बंद होता कोथिंबीर टाकण्याच्या अगोदर, त्यामुळे तो स्किप झाला. तर केव्हा केव्हा बनवण्याच्या नादामध्ये व्हिडिओ चालू आहे का बंद आहे ते पाहायचं राहून जातं, त्याबद्दल सॉरी बरं का. तर अशा पद्धतीने आपली इथे रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही जर केव्हा असा डाळ तडका बनवला नसेल तर नक्की एकदा करून पहा, सर्वांना खूप आवडेल आणि सर्वजण तुमचे भरभरून कौतुकही करतील. तर आता आपण याला एक उकळी काढायची आहे. तर याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, खूप पातळही नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, असाच हा डाळ तडका असतो. तर मस्त घरच्या घरी आपण डाळ तडका बनवून घेतला आहे. आता याला उकळी आली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि ही सर्व मी डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. पहा आहे की नाही मस्त, दिसायला जेवढी ही छान दिसते तेवढीच खायला टेस्टी लागते. तर नक्की एकदा करून पहा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि हो, आपण जेव्हा तडका करून घेतला त्यावेळेस चिमटभर साखर टाकली, त्याच्याऐवजी थोडासा गूळ टाकला तरीसुद्धा चालेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे सर्वात अगोदर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.